श्रोतेहो नमस्कार. वृत्तविशेष या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. ब्रिक्स संघटनेचं अध्यक्षपद यंदा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याकडे आलं आहे. त्यानिमित्तानं ब्रिक्सचं आंतरराष्ट्रीय स्थान तसंच त्याचं महत्त्व याविषयीची माहिती आज आपण जाणून घेऊया. ब्रिक्स ही एक आंतरसरकारी आंतरराष्ट्रीय संघटना आहे. ब्राझील, चीन, Egypt, Ethiopia, Bharat, Indonesia, Iran, Russia, दक्षिण आफ्रिका आणि संयुक्त अरब अमिराती असे देश सध्या याचे सदस्य देश आहेत. यावर्षी संघटनेचं अध्यक्षपद प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याकडे सोपवलं गेलं आहे. ब्रिक्सची पहिली शिखर परिषद दोन हजार नऊमध्ये रशिया इथं झाली होती. यंदा भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना संघटनेचं अध्यक्षपद मिळालं आहे. ही आपल्या देशाच्या दृष्टीनं महत्त्वाची घडामोड ठरली आहे. दोन हजार पंचवीसच्या ब्राझील इथं झालेल्या बैठकीत दोन हजार सव्वीससाठी ब्रिक्सचं अध्यक्षपद औपचारिकपणे भारताकडे सोपवण्यात आलं. भारताचं अध्यक्षपद चार स्तंभांभोवती रचलेलं आहे. ते म्हणजे लवचिकता, नवोन्मेष, सहकार्य आणि पर्यावरणीय स्थिरता, शाश्वतता. या निमित्तानं ब्रिक्स संघटनेविषयी तसंच भारताकडे अध्यक्षपद आल्यामुळे होणारे परिणाम याविषयी जाणून घेऊया अर्थविश्लेषक आनंद कुलकर्णी यांच्याकडून.
ब्रिक्स म्हणजे ब्राझील, रशिया, भारत, चायना आणि दक्षिण आफ्रिका या पाच राष्ट्रांचा एक समूह होता. पण त्यात आता आणखीन सहा देशांचा समावेश झालेला आहे. Egypt, Ethiopia, Iran, U A E, Indonesia आणि सौदी अरेबिया. जागतिक व्यापारातील अस्थिरता आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या कठोर टॅरिफ धोरणांमुळे या पार्श्वभूमीवर भारताकडे ब्रिक्सचे अध्यक्षपद आले आहे. यंदा ब्राझीलकडून भारताला मिळालेले अध्यक्षपद केवळ औपचारिकता नाही, तर या माध्यमातून एक खोल राजकीय आणि राज रणनीतिक संदेश देण्यात आला आहे. भारत एक जानेवारीपासून अधिकृतपणे ब्रिक्स अध्यक्षपदाची सूत्रे हाती घेतली आहेत. ब्रिक्स अध्यक्षपदाच्या हस्तांतरणाच्या वेळी पुढील देशाला प्रतीक स्वरूपात हातोडा दिला जातो. दोन हजार चोवीस मध्ये रशियाकडून मिळालेल्या स्टील हातोड्यानंतर आता ब्राझीलने अमेझॉन रेन फॉरेस्टमधील झाडांपासून बनवलेले लाकडी हातोडा भारताला दिला आहे. या हातोड्याला विशेष महत्त्व आहे. ब्राझीलचे ब्रिक्स शेर्पा मॉरिसियो लिरियो यांनी सांगितले की हा हातोडा शाश्वत विकास, मजबूत भागीदारी आणि भारताच्या नेतृत्व क्षमतेवरील विश्वासाचे प्रतीक आहे. अकरा आणि बारा डिसेंबर रोजी ब्राझीलमध्ये झालेल्या ब्रिक्स शेर्पांची बैठक केवळ प्रतिकात्मक बाबींवर मर्यादित नव्हती. या बैठकीत अकरा देशांच्या प्रतिनिधींनी ब्राझीलला अध्यक्षतेखाली दोन हजार पंचवीस पर्यंत झालेले ठोस प्रगतीचा आढावा घेतला. लोकांच्या जीवनावर होणारा परिणाम महत्वाचा. ब्राझीलचे परराष्ट्र मंत्री मौरो विएरा यांनी स्पष्ट केले की ब्रिक्सची उपयुक्तता आता केवळ राजनैतिक घोषणांवर नाही, तर सामान्य नागरिकांच्या जीवनावर होणाऱ्या प्रत्यक्ष परिणामांवर मोजली जाईल. त्यांचे मत समूहाने ठोस आणि परिणामकारक उपक्रमांवर लक्ष केंद्रित करणे गरजेचे आहे. शाश्वत आणि समा समावेशनावर भर दिली गेली आहे. ब्राझीलने आपल्या कार्यकाळात ब्रिक्सला शाश्वत विकास आणि समावेशक वाढ याभोवती केंद्रित ठेवले होते. जुलैमध्ये रिओ डी जानेरो येथे झालेल्या शिखर परिषदेत तीन महत्त्वाच्या पुढाकारांवर सहमती झाली. आर्टिफिशियल इंटेलिजन्ससाठी प्रशासन चौकट, हवामान वित्त व्यवस्थेवर काम, सामाजिक कारणांमुळे पसरणाऱ्या आजारांच्या निर्मूलनासाठी सहकार्य. ट्रम्प प्रशासनाने आरोप आणि टॅरिफची धमकी. ब्राझीलची अध्यक्षता अशा काळात झाली जेव्हा ट्रम्प प्रशासनाने ब्रिक्सवर अमेरिकन डॉलर कमजोर करण्याचा आरोप केला आणि सदस्यांवर शंभर टक्क्यांपेक्षा जास्त टॅरिफ लावण्याची धमकी दिली. भारत आणि ब्राझील दोन्ही देश ट्रम्प यांच्या आक्रमक व्यापार धोरणांच्या थेट प्रभावाखाली होता. दोन हजार सव्वीस मध्ये भारताकडे हा नेतृत्व आला. आता दोन हजार सव्वीस साठी भारताची ब्रिक्स अध्यक्षता सुरू होत असताना जागतिक व्यापार आणि कूटनीती अनिश्चितता वाढलेली आहे. भारताने संकेत दिले आहेत की त्यांचे नेतृत्व लवचिकता, नावोन्मेष, सहकार्य आणि शाश्वतता या मूलभूत तत्वांवर आधारित असेल. भारताच्या प्रधान क्रमांकात हवामान बदल, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, वैज्ञानिक सहकार्य आणि विकास वित्त या क्षेत्रातील सुरू असलेले उपक्रमांना पुढे नेण्याचं तयारीत आहे. या बाबतीत भारताची भूमिका केवळ ब्रिक्ससाठीच नव्हे, तर बदलत्या अमेरिकन धोरणांच्या पार्श्वभूमीवर जागतिक संतुलनासाठी महत्त्वाची मानली जाते. अमेरिका विरोधी व्यासपीठ होऊ नये याची काळजीही तितक्याच तत्परतेने घेतली जाणार आहे. ट्रम्प यांच्या दबावाच्या राजकारणात भारतासमोर सर्वात मोठे आव्हान असेल की ब्रिक्सला अमेरिका विरोधी गट म्हणून उदयास येऊ देऊ नये. भारताची भूमिका ब्रिक्सला बहुपक्षीय सहकार, विकास आणि संवादाचे सकारात्मक पर्याय म्हणून बळकट करण्याची असेल. आगामी कार्यशाळा भारतासाठी कूटनीतिक कसोटीचा काळ ठरणार आहे, हे निश्चित मानले जात आहे. ब्रिक्सच्या अध्यक्षचा महत्व. ब्रिक्स जगाचा एक मोठा भाग दर्शवतो, जो जागतिक लोकसंख्येच्या आणि अर्थव्यवस्थेचा एक मोठा हिस्सा आहे. या समूहाचे उद्दिष्ट आर्थिक सहकार्य, शाश्वत विकास आणि सामाजिक प्रगती साधणे आहे. ब्रिक्स अध्यक्षता एक वर्षासाठी फिरताना दिली जाते, ज्यामुळे प्रत्येक देशाला समूहाच्या अजेंडेवर प्रभाव टाकण्याची संधी मिळते. अध्यक्ष देशांना आर्थिक सहकार्य आणि विकासाच्या विषयांवर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. महत्त्वाचे मुद्दे: आर्थिक सहकार्य, सदस्य देशांमध्ये व्यापार आणि गुंतवणूक वाढवणे, शाश्वत विकास, संसाधनांची समतोल वापर करून भविष्यातील पिढ्यांसाठी संरक्षण देणे, आरोग्य सुरक्षा, कोविड एकोणीस नंतर आरोग्य प्रणाली मजबूत करणे, डिजिटल परिवर्तन, तांत्रिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने विविध क्षेत्रांमध्ये सुधारणा करणे, सांस्कृतिक आदान प्रदान, सदस्य देशांमधील सांस्कृतिक समाज वाढवणे आणि यासमोर तितक्याच तत्परतेने आव्हानं पण उभी आहेत. ब्रिक्स समोर अनेक आव्हानं आहेत, जसे की जागतिक अस्थिरता, आर्थिक मंदी, पर्यावरणाची बदल यावर मात करण्यासाठी एकत्रितपणे कार्य करणे आवश्यक आहे. जेव्हा आव्हाने येतात तेव्हा संधीही दार उघडून वाट पाहत असतात. ब्रिक्स द्वारे एकत्रित कार्य केल्यास आपण एक सहकारी आणि शाश्वत भविष्य निर्माण करू शकतो. हे एकत्रितपणे कार्य करण्याची आणि एकमेकांच्या अनुभवांचे लाभ घेण्याची संधी आहे. तर मित्र हो, याचा निष्कर्ष असा की ब्रिक्स अध्यक्षतेच्या माध्यमातून आपण म्हणजे भारतवर्ष जागतिक स्तरावर एक महत्त्वपूर्ण भूमिका बजावू शकतो. आपल्या कार्यकाळात आपल्याला एकत्रितपणे काम करणे आवश्यक आहे, जेणेकरून आपला अजेंडा यशस्वी होईल. सध्याची लीडरशिप त्याच तत्परतेने ह्या ब्रिक्स अध्यक्षपदाकडे पाहत आहे.
दोन हजार नऊमध्ये या गटाची पहिली शिखर परिषद झाली. ब्राझील, रशिया, भारत आणि चीन हे या गटाचे संस्थापक देश. त्यांनी ब्रिक हे संक्षिप्त रूप स्वीकारलं. दक्षिण आफ्रिका सप्टेंबर दोन हजार दहामध्ये संघटनेत सामील झाली आणि त्यानंतर ब्रिक्स असं या गटाचं नामकरण करण्यात आलं. आणि दोन हजार अकरामध्ये पूर्ण सदस्य म्हणून तिसऱ्या शिखर परिषदेत दक्षिण आफ्रिका सहभागी झाला. इराण, इजिप्त, इथिओपिया आणि संयुक्त अरब अमिराती यांनी दोन हजार चोवीसमध्ये रशियामध्ये सदस्य राष्ट्र म्हणून शिखर परिषदेत भाग घेतला. इंडोनेशिया त्यानंतर अधिकृतपणे सहभागी झाला आणि तो पहिला आग्नेय आशियाई सदस्य बनला. ब्रिक्समध्ये जगाच्या जवळजवळ अर्ध्या लोकसंख्येचा समावेश आहे. ब्रिक्सनं आतापर्यंत जागतिक वित्तीय व्यवस्थेत सुधारणा करू शकतील अशा New Development Bank, BRICS Contingent Reserve Arrangement, BRICS Pay आणि ब्रिक्स जॉईंट स्टॅटिस्टिकल पब्लिकेशन सारख्या उपक्रमांची अंमलबजावणी केली आहे. ब्रिक्सचं अध्यक्षपद भारताला मिळाल्याबाबतचं विश्लेषण ऐकूया अर्थतज्ज्ञ उदय तारदाळकर यांच्याकडून.
ब्रिक्सची स्थापना जी झाली ती मुळात पाश्चात्य देशांचं जे वर्चस्व होतं ते कमी करण्याच्या दृष्टीने झाली. आणि जेव्हा ब्रिक्स सुरुवातीला दोन हजार नऊ साली जेव्हा पहिली सिटिंग झाली तेव्हा ब्रिक्समध्ये अर्थातच ब्राझील, रशिया, चीन आणि भारत होते. त्यानंतर दोन हजार दहा साली त्यात एस ब्रिक्स म्हणजे साऊथ आफ्रिका आली. ब्रिक्सचं यावर्षीचं जे अध्यक्षपद आहे हे भारत भूषवणार आहे आणि ही खरोखर अभिमानाची गोष्ट आहे. आणि ज्याला एक पार्श्वभूमी म्हणतो की आपल्याला दोनच वर्षापूर्वी आपल्याकडे जी ट्वेंटीचं मोठं संमेलन झालं होतं आणि त्यात भारताने या सगळ्या देशांवरती जी काही सहसंमती दाखवली होती त्याचा एक मोठा परिणाम जागतिक स्तरावर झाला आहे की भारताचं डॉमिनन्स या स्तरावरती आता वाढत चाललंय. त्याचं कारण पण एक वेगळ्या तऱ्हेने आपण म्हणू शकतो की आपले पंतप्रधान मोदीजींचं एक नेतृत्व आहे, त्या नेतृत्वामध्ये आजच्या घडीला त्यांना जवळजवळ एकोणतीस देशांनी आपल्या सर्वोच्च पदांनी आतापर्यंत त्यांना सन्मानित केलंय. आणि हे सगळे जे देश आहेत ते बघितले आपण तर अगदी सायप्रसपासून, घानापासून, ब्राझील असेल किंवा वेस्ट इंडिजचे काही देश असतील, फ्रान्स आहे आणि अर्थातच संयुक्त अरब अमिराती किंवा Barbados, Guyana, म्हणजे सगळ्या देशांनी मोदींचं नेतृत्व हे मान्य केलेलं आहे. आजच्या घडीला जेव्हा आपण बघतो की एक वेगळ्या तऱ्हेचं वातावरण आहे जगामध्ये, ज्याला आपण म्हणतो की एक डॉमिनन्स होऊ पाहतोय, युद्ध चालू आहेत आणि अशा वेळेला भारताकडे हे अध्यक्षपद येणे खरोखरच चांगली गोष्ट आहे. आणि जेव्हा आपण म्हणतो की भारत या ब्रिक्सकडे कसं बघतो, ह्या पाच देशांबरोबरच इतर देश पण जोडले जातात, पण यांचं महत्त्व असं आहे की जवळजवळ पन्नास टक्के ही लोकसंख्या या पाच देशांमध्ये आहे आणि ज्याला आपण म्हणतो की एकूणच जी डी पी अख्ख्या जगाचा म्हटला तर त्यातला चाळीस टक्के हा ह्या देशांमध्ये आहे. म्हणजे तुम्ही कुठल्याही तऱ्हेने यांना इग्नोर करू शकत नाही. आणि त्याच जोडीला आता जे नवीन मेंबर आले ते इजिप्त आहे, इथिओपिया आहे, सौदी अरेबिया आहे, इंडोनेशिया आहे, म्हणजे एकूणच या ब्रिक्स कंट्रीचं महत्त्व वाढतंय. आणि भारताचा विचार केला की ह्यावेळेला जर काही महत्त्वाचे मुद्दे जे भारत ह्यामधून जे हँडल करणार आहे ते महत्त्वाचं म्हणजे ज्याला आपण म्हणतो की गव्हर्नन्स, म्हणजे कायदेपालन जे होते अख्ख्या जगामध्ये, तर ते पाश्चात्य देशांचं अनुकरण न करता आपण कसं करता येईल आणि त्यासाठी ज्याला आपण म्हणतो की एक राजकीय सहकार्य लागतं एकमेकांच्या देशांमध्ये आणि राजकीय सहकार्य देताना सुद्धा ज्याला आपण म्हणतो एक विश्वास लागतो, ज्याला आपण म्हणतो क्रेडिबिलिटी. आणि मला वाटतं भारताने क्रेडिबिलिटी कमावलेली आहे आणि त्याचंच कारण आपण बघतोय की जेव्हा आपण नाविन्याने सहकार्य करतो, मग ते पर्यावरण असेल, एकूणच आपल्या भोवतालची शाश्वतता म्हणतो, स्थिरता म्हणतो, त्यामध्ये एक नवीन असा आता ज्याला आपण म्हणू शकतो की नेतृत्व उदयाला येते ते म्हणजे ग्लोबल साऊथचं नेतृत्व. आणि ह्या बहुध्रुवीय जागतिक व्यवस्थेमध्ये ग्लोबल साऊथ म्हणजे आपण ज्या भागात राहतो त्याचं महत्त्व वाढतंय आणि ह्या ग्लोबल साऊथचं ज्याला आपण म्हणू शकतो एक रिप्रेझेंटेशन भारत करतोच, त्याशिवाय बाकीच्या जगांमध्ये जो दुवा लागतो तो भारतातर्फे होतोय. आणि भारताचा विचार केला तर काही उल्लेखनीय गोष्ट आहे ज्याच्यामध्ये जी ट्वेंटीमध्ये पण उल्लेख झाला आणि आता ब्रिक्समध्ये पण होईल, ते म्हणजे पायाभूत सुविधा ज्या डिजिटल आहेत, म्हणजे आपल्याकडे जे युपीआय मोठ्या प्रमाणामध्ये वापरलं जातं जे तळागाळापर्यंत पोहोचले, तर अशी डिजिटल पायाभूत सुविधा ह्या सगळ्या लोकांना एक मॉडेल म्हणून देण्यासाठी भारत हा सक्षम आहे. आणि ज्याला आपण म्हणू शकतो की एक स्वायत्तता लागते आणि स्वायत्तता जपताना कुठल्याही देशांमध्ये असंतुलन होऊ नये. आपल्याला माहिती आहे की या बाबतीत चीनचं रेप्युटेशन कसं आहे, कारण ते खूप प्रकारे ज्याला आपण म्हणू शकतो की डॉमिनेट करायला बघतात, पण भारत सर्वसमावेशक हा त्यांचा उद्देश असतो आणि त्यामध्ये ज्या ज्या गोष्टी इंटरनॅशनल मॉनिटरी फंड आहे, जागतिक बँक आहे आणि युनायटेड नेशन्स आहे ह्यामधून होऊ शकत नाहीत आणि त्या गोष्टी भारत ह्या ब्रिक्सच्या प्लॅटफॉर्मतर्फे करू शकतो. नुकतंच फ्रान्सचे जे अध्यक्ष आहेत मॅक्रोन, त्यांनी पण सांगितलं की कुठल्याही तऱ्हेने जी सेवन म्हणजे जे सात बलाढ्य देश जगामध्ये आहेत त्यांची पण एक संघटना आहे, त्याचं भारत सदस्य नाहीये पण भारताला तिथे निमंत्रित केलं जातं, पण त्यांनी सांगितलं की कुठल्याही तऱ्हेने जी सेवन किंवा ब्रिक्स ह्या या दोन ग्रुपमध्ये कुठल्याही तऱ्हेने वितुष्ट येऊ नये आणि सहकार्य व्हावं अशी ते अपेक्षा करतात भारताला हे आता सध्याच्या अध्यक्षपदामुळे. याचा अर्थ भारताचं नेतृत्व किती सढळ आहे आणि त्याला ज्याला आपण म्हणू शकतो की लोकप्रियता आहे जी मोदींची, त्याच्यावरतीच हा मला वाटतं एक शिक्का मारला गेला आहे. आणि येत्या काळात मोठ्या प्रमाणावरती जे काही आदानप्रदान होईल आणि ज्या ज्या देशांमध्ये ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या दुसऱ्या गोष्टी त्याचं अनुकरण करावं असंच एक ब्रिक्स एक ज्याला आपण म्हणू शकतो की एम असतो आणि राजकीय सुरक्षा, आर्थिक आणि वित्तीय समावेशता आणि सांस्कृतिक सहकार्य आणि ते लोकालोकांमध्ये कसं व्हावं, हा सगळा ब्रिक्सचा जो ढाचा आहे तो मला वाटतं भारताने तंतोतंत पाळलेला आहे. आणि ब्रिक्सच्या ह्या येत्या वर्षाचं जे आपण अध्यक्षपद स्वीकारणार आहोत त्याचा हा महत्त्वाचा फायदा जे देश इथिओपिया असेल, इराण असेल, इंडोनेशिया असेल, सौदी अरेबिया असेल किंवा संयुक्त अरब अमिराती, ह्या सगळ्यांना मोठ्या प्रमाणावरती होईल. आणि जसं आपण जी ट्वेंटीमध्ये चांगल्या तऱ्हेने नेतृत्व केलं आणि एक ज्याला आपण म्हणू शकतो की सर्वांच्या सहकार्याने जे जे काही ठराव पास केले, तर या ब्रिक्समध्ये जो काही अजेंडा असेल त्यामध्ये पण आपण अशीच करू अशी अपेक्षा आहे. आणि त्या दृष्टीने मला वाटतं ह्या अध्यक्षपदाचं खूपच महत्त्व आहे. आणि आपल्याला माहिती आहे की भारत जगामध्ये सगळ्यात वेगवान वाढणारी लोकसंख्या आहे आणि त्याचप्रमाणे जागतिक वृद्धीचा दर सुद्धा भारतामध्ये जास्ती मुख्य जे देश आहेत त्याच्यामध्ये, तर ह्याचं अनुकरण कसं करायचं आणि तळागाळांमध्ये कसं जायचं, भारताने ज्याला आपण म्हणू शकतो की मोठ्या प्रमाणावरती जी गरिबी आहे ती कमी करण्यामध्ये एक मोठा रोल प्ले केला गेल्या सहा ते सात वर्षात, या सगळ्याचं अनुकरण करून बाकीच्या देशांना याचा कसा फायदा होईल असाच हा प्रयत्न असणार आहे. आणि मला वाटतं ब्रिक्सचं हे अध्यक्षपद भारत चांगल्या तऱ्हेने भूषवेल यात काहीच शंका नाही.
ब्राझीलमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या सतराव्या ब्रिक्स शिखर परिषदेदरम्यान शांतता आणि सुरक्षिततेवरील ब्रिक्स सत्रात नेत्यांनी दोन हजार पंचवीसच्या पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा निषेध करणारा ठराव स्वीकारताना दहशतवादाबाबत भारताच्या चिंता व्यक्त केल्या होत्या. जाहीरनाम्यात सर्व प्रकारच्या दहशतवादाचा सामना करण्याचं आवाहन केलं गेलं. या परिषदेत सर्व नेत्यांनी शून्य सहनशीलतेच्या भूमिकेवर जोर दिला होता. यंदा भारताकडे अध्यक्षपद आल्यामुळे भारत कोणती धोरणं ठरवतो आणि त्याची अंमलबजावणी कशी होते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या संगीता गोडबोले, प्रसारण सहाय्य निकिता लाड, लेखन आणि समन्वय शिबानी जोशी, निवेदन सोनाली काकडे.